आज पण नवरे लोक Viagra लपवून खातात, बायकांना सांगून नाही खात.
हो.
मग बायको म्हणते ना, मी असताना Viagra कशाला? मग बायकांसोबत सर्दी खोकलाला डॉक्टरकडे बायको नवरासोबत जातील, पण एखाद्या सेक्स कोचकडे, एखाद्या सेक्सॉलॉजिस्टकडे तो नवरा लपूनच जातो ना. तो एक तर क्लायंट होती, माझ्या नवऱ्याच्या बॅगमध्ये आणि कपाटात Viagra सापडली, तेवढ्यावरनं तिला डाऊट आहे की ह्यांचं कुठं बाहेर आहे, जेव्हा की काही अफेअर वफेअर काही नाही आहे रे तिथे, पण he is not able to perform, कारण त्यांच्या दोघांमध्ये दिवसभर इतकी शाब्दिक चकमक चकमक असते. मग त्याला संध्याकाळी ते प्रेशर येतं, मग त्याचं इरेक्शन होत नाही, मग त्याला असं वाटतं Viagra खाऊन करावं, पण Viagra खाल्लेलं बायकोला नाही सांगायचं. मग बायको म्हणणार Viagra माझ्यासाठी खाता का दुसऱ्यासाठी खाता, माझ्यासोबत तर करतच नाही, मग Viagra कशाला खाताय? Look at the mess, look at how much mess this is. Penis is way sensitive. मी तर म्हणेन वल्वापेक्षा penis is way sensitive. पुरुषांना सेक्स करायची खूप इच्छा आहे, पेनिट्रेटिव्ह सेक्स करायची इच्छा आहे आणि नाहीच करायला मिळत आहे. ते जे सप्रेशन असतं ना, खूप त्रासदायक असतं. आणि मग सडनली एखाद्या दिवशी जेव्हा करायचं तेव्हा मग प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होणार किंवा मग इरेक्शन येणार नाही. So this are sensitive topics. तर आपसात बसून गोंधळ न घालता you visit a doctor and then seek proper help ना.